राहुल गांधी, संजय राऊत हे प्रश्न उपस्थित करून पळून जातात, माननीय मंत्री चंद्रकांत पाटील. काही जणांना प्रश्न उपस्थित करणे आणि पळून जाणे एवढंच माहीत आहे, अशा शब्दात उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी काँग्रेसने ते राहुल गांधी आणि खासदार संजय राऊत यांच्यावर टीका केली आहे. तसेच हे सगळे एकमेकांचे शिष्य, भक्त आणि गुरु आहेत असा टोला देखील चंद्रकांत पाटलांनी लगावला आहे. ते SANGLI मध्ये बोलत होते.
असं आहे की काही जणांना प्रश्न उपस्थित करणे आणि पळून जाणे एवढंच माहिती आहे. हां, हे काय करतात मग आता समजा त्यांनी वेगवेगळ्या पक्षाच्या खासदारांना पाठवलं तर यांनी यांच्या खासदारांना विरोध केला, तुम्हाला माहिती आहे. काही लोकांचं काय झालेलं आहे, संजय राऊत आहेत त्याच्यामध्ये, हां म्हणजे सगळे एकमेकाचे भक्त आणि एकमेकाचे शिष्य आणि एकमेकाचे गुरु आहेत की त्याने काही आपण काहीच करायचं नाही.
तुर्कीनं घडवलं असं म्हणते संजय.
हां,
तुर्कीनं अपघात घडवला म्हणून सांगतात संजय राऊत.
कशाने
तुर्की.
ते सगळं त्यांना सगळ्या लिंक्स जगभरातल्या त्यांनी डेव्हलप केल्या जातात.
बरं दादा, 11 वर्षाच्या अनुषंगाने प्रश्न.
हां.
Bureau report, SBN Marathi, Sangli.